व्यासपीठावर सन्मान्य जिल्हाध्यक्ष रवी नागरेकर, ज्येष्ठ नेते आमचे सन्माननीय राजन देसाई, उपाध्यक्ष सन्माननीय सचिन मातळकर, सन्माननीय चांद खान, सन्माननीय विलास पेडणेकर, सन्माननीय मृणाल खामकर, इतर सर्व मान्यवर बंधू भगिनी, कार्यक्रमाला जवळपास 2 तास पूर्ण झालेले आहेत. अगदी सुरुवातीपासून म्हणजे रॅली निघाली तेव्हापासून ते इथपर्यंत आज संगमेश्वरचं वातावरण काय बदललेलं दिसतं. असं वातावरण तुम्ही खासदार असतानाही मला दिसलं नव्हतं, जे आज मला संगमेश्वरला आल्यावर मी बघितलं. त्याच्यानंतर बापू सुर्वे यांचं भाषण झालं. साहेबांना जसा कार्यकर्ता पाहिजे असतो तसाच बापू सुर्वेंनी आज भाषण केलं. हरामखोराला हरामखोरच म्हटलं पाहिजे आणि ते त्यांच्या भाषणातून किमान 2 वेळा आलं याचा मला आनंद आहे. कारण का माणूस स्पष्ट बोलला पाहिजे. ते आपल्या साहेबाला हे असं मुळमुळीत चालत नाही कधी. आमचं आयुष्य वाटोळं केलं तर बोलला पाहिजे, वाटोळं केलं आणि समोरच्याला वाटलं पाहिजे. आता पोटतिडकीने म्हटल्यावर समोरच्याला वाटलं की कार्यकर्ता कसा जपला पाहिजे. राणे साहेबांनी तिकडे सिंधुदुर्गामध्ये अनेक म्हणजे जवळपास मला असं वाटतं 25 वर्ष सत्ता आहे, जिल्हा परिषद आहे, जिल्हा बँक आहे, ग्रामपंचायती आहे, जिल्हा परिषद आहे, पण साहेबांनी कधी समाज बघितला नाही. हा अमुक समाजाचा आहे म्हणून त्याला मी आमदार करणार, नाही तर वाणी समाजाचा कधी राजन तेली हा कधी आमदार झाला नसता, भंडारी समाजाचा संजय पडते हा कधी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला नसता, सोनार समाजाचा काका कुडाळकर कधी अध्यक्ष झाला नसता, दत्ता सामंत ब्राह्मण समाजाचा कधी जिल्हाध्यक्ष झाला नसता. आम्ही कधी समाज मानत नाही, समाज मानायचं काही कारणच नाही. ज्या वातावरणात आम्ही वाढलो तिथे आमच्यासाठी सगळे समान आहेत हेच आम्हाला साहेबांनी शिकवलं आणि राजकारण पण आम्ही तसंच केलं.
नाहीतर चांद खान सारखी माणसं साहेबांबरोबर इतके वर्ष राहिले नसते. मी अनेक वर्षापासून त्यांच्याकडे बघतोय. मी खासदार असतानाही बघायचो, पण तेव्हा दुसरी लोक माझ्या जवळ असायची म्हणून ते लांब असायचे, कारण का त्यांना कळत होतं की हा माणूस प्रामाणिक वागत नाही साहेबांबरोबर. तेव्हा मी नवीन होतो, मला असं वाटायचं हा माणूस माझ्याबरोबर कधी चुकीचा वागणार नाही. मी डोळे बंद करून विश्वास ठेवला की संगमेश्वरच्या चाव्या तुमच्याकडे, चला माझी खासदारकी तुमच्याकडे. समोर दिसले की पाया पडायचो, समोर दिसले की काका म्हणायचो. तुम्हाला जेवढा निधी पाहिजे संगमेश्वरसाठी, इतर सिंधुदुर्गात देणार नाही पण मी संगमेश्वरला देणार, तुम्ही फक्त मागा. आणि इतक्या वर्षानंतर मला लक्षात आलं जेव्हा पराभव झाला 2014ला की निधी हा संगमेश्वरला मिळाला नाही, फक्त त्या डीएड कॉलेजला मिळाला. एक इमारत तिकडे उभी राहिली. तेव्हा मला कळलं की चांद खान का लांब राहायची. तेव्हा आम्ही प्रेमात होतो, आम्हाला असं वाटत होतं आमच्या साहेबांना ही माणसं कधी सोडणार नाहीत, ही प्रेमामुळे आलेली माणसं आहेत शिवसेना सोडून. पण खरी प्रेमातली माणसं ही आम्ही ओळखायला चुकलो. 5 वर्षामध्ये, कारण का पहिली 2 वर्ष 2 कोटी तेव्हा खासदार निधी होता आणि नंतर 5 कोटीवर गेला. त्या 2 कोटीपैकी नोंद आहे, त्या 2 कोटीपैकी जवळपास 7.5 कोटी मी संगमेश्वरला दिले, दिसले नाहीत. आज निलेश राणेची एक पार्टी नाही कुठेही संगमेश्वरमध्ये फिरा तुम्ही, गेले कुठे पैसे? आम्ही कधी विचारलं नाही निलेश बस मला एवढा निधी दे, निलेशनी दिला होता तेव्हा. आता खासदार 2 लाख रुपये नाही देत, गेले कुंडीत बसायला, आता बाहेर कोण विचारत नाही. तेव्हा निलेश सगळं वागत होता तुमच्या सारखं, तुमच्या प्रमाणे वागत होता. पण आज काय झालं, इकडचा खासदार तुम्हाला लक्षही देत नाही, तुम्हाला भीकी घालत नाही. nileshrane तुम्हाला बोलेल तसं करत होता की नाही माझा काका बोलतोय, केलं पाहिजे. आताचा खासदार 2 लाख रुपये नाही देत, 2 लाख रुपये. अगोदर आमच्या बाजूला बसून असायचे, साहेबांच्या बाजूला बसून असायचे, साहेबांनी यांना परदेशात सुद्धा नेलं. आता स्टेजवर पण दिसत नाही, आता खाली. कदम साहेब तिकडे राजापूरचे एसटी स्टँडवर काय प्रगती झाली शिवसेनेत गेल्यावर, एसटी स्टँड तिच्या माय काय प्रगती झाली शिवसेनेमध्ये जाऊन. हे तिकडे प्लास्टिकच्या खुर्चीवर पेट्रोल पंपच्या बाहेर प्रगती.
म्हणून आम्हाला बापू सुर्वेसारखा कार्यकर्ता, त्यांचं बोलणं पटलं. कारण का साहेबांनी आम्हाला नेहमी कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहायला शिकवलं, प्रामाणिकपणा शिकवला, कधी गद्दारी नाही शिकवली. हो, राग येतो ना, राणेंना राग येतो, का नाही येणार? आमचं आयुष्य तसं संघर्षात गेलेलं आहे. अहो, त्या मुंबईमध्ये या ठाकरेंच्या विरोधात हे सगळं उभं करणं काय खाऊ नाही, छगन भुजबळ नाही करू शकले, फक्त कोकणातला माणूस करू शकला. होते 3 दिवस राजन देसाई त्यांचे कार्यकर्ते होते, विचारून घ्या. भुजबळ साहेब 3 दिवस बंगल्यातून निघाले नाही. आम्ही शिवसैनिकांना 3 दिवस त्यांच्या घरातून बाहेर काढायला दिला नाही. तो नरिमन पॉइंट बंद केला, उद्धव ठाकरेंनी रस्ता बदलला, मातोश्रीच्या बाहेर काढून रॅली साहेबांची काढली आहे उभं राहून मातोश्रीच्या. भीती आमच्या कोकणाच्या माणसाच्या रक्तात नाही, पण आम्हाला दगाफटका आवडत नाही. आणि दगाफटका कशासाठी? साहेबांनी काय शिवसेनेत राहून काय स्वतःसाठी मंत्रीपद मागितलं नव्हतं किंवा मुख्यमंत्री पद मागितलं नव्हतं. साहेब हे म्हणत होते की बाळासाहेब तुमचा मुलगा हा तिकीट विकतोय, अशी शिवसेना चालू नका, अशी शिवसेना जर चालली तर जास्त दिवस चालू शकणार नाही. पण बाळासाहेब ठाकरे हे मुलाचं ऐकलंय आणि आमच्या साहेबांना थांबवलं सुद्धा नाही. आमच्या साहेबांनी 40 वर्ष घालवली त्या शिवसेनेमध्ये. आमचा कधी विचार केला नाही की उद्या माझा मुलगा, माझी 2 मुलं काय होईल त्यांचं. कुठेही बाळासाहेब पाठवत होते. विदर्भात गेले तर विदर्भात महिनाभर राहत होते, उत्तर महाराष्ट्राला पाठवलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये झेंडा लावत होते. परिवाराकडे कधी बघितलं नाही. त्या बाळासाहेब ठाकरेंनी narayanraneला कधी एकदा फोन करून बोलवलं नाही. 40 वर्ष हा माणूस बाळासाहेबांच्या आदेशावर जगला, पण कधी एकदा बाळासाहेबांनी फोन करून बोलवलं नाही. मग कशासाठी राहायचं असं या पक्षामध्ये? आणि फक्त नुसतं राहिले नाही तर मग उद्धव ठाकरेंनी माणसं सोडली. जिथे राणे कुटुंबातला एक जरी सापडेल त्याला ठेचा. मग आमचा स्वभाव काय वाईट आहे? कोण अंगावर आलं तर आम्ही काय बघत बसायचे, आमचे कपडे फाडून घ्यायचे? आम्ही नाही, आमच्या रक्तात नाही, आम्ही समोरच्याच चाल वस्त्रहरण करू, एक कपडा शिल्लक ठेवला नाही. हे शिवसैनिक सगळे मुंबईभर पळत होते, कोकणामध्ये झेंडे काढून येत होते. त्या पोटनिवडणुकीमध्ये एक झेंडा लावून आला नाही शिवसैनिक, कारण का त्यांना पटत होतं हा राणे बरोबर आहे. अहो, बाळासाहेब येऊन सुद्धा त्या मालवणमध्ये लोकांनी डिपॉझिट जप्त करून टाकले त्या परशुराम उपरकरचं. पण आज आपला कोकण कुठे आहे? बघा परिस्थिती 10 वर्षामध्ये काय झाली ती, 5 वर्षामध्ये. आज पालकमंत्री त्यांचा मतदारसंघ कुठे? मुंबई. तुमचा आमदार स्थानिक नाही दिलं.
त्यांना मुंबईचा पालकमंत्री द्यावासा वाटला, तुमच्या आमदाराला का नाही दिलं पालकमंत्रीपद? काय कमी होतं? मुळात काहीच नाहीये. कधी पेपरामध्ये दिसत नाही. माझ्याबरोबर डीपीडीसीला 5 वर्ष होते, कधी तिथे बोलताना बघितलं नाही. अरे एवढा मोठा मतदारसंघ आहे, पर्यटन दृष्ट काय नाही दिलं देवाने आपल्याला संगमेश्वरमध्ये. बोल कधीतरी प्रश्न मांड. त्या सभागृहामध्ये कधी बोललेला मला आठवत नाही हा आमदार. सिंधू आपला संगमेश्वर असेल दे असू दे किंवा चिपळूण असू दे, आपले 2 तालुके आहेत तिथेच आहे. विचार करा, आजूबाजूला बघा, महामार्ग दिसतोय, जाऊन सिंधुदुर्गाला बघा, महामार्ग दिसेल तुम्हाला. आता कोणतरी व्यासपीठावरून त्यांच्या भाषणातून बोललं की साहेब का सिंधुदुर्ग पुढे गेला, का रायगड पुढे चाललाय आणि रत्नागिरी मधोमध असून सुद्धा का मागे राहतोय और दरडोई उत्पन्नामध्ये आपण 22व्या क्रमांकावर आहोत. सिंधुदुर्ग जिल्हा 5व्या क्रमांकावर आहे, आपण 22व्या क्रमांकावर, बाजूबाजूला लागून हे जिल्हे, मग तो जिल्हा का पुढे चाललाय, हा जिल्हा का मागे राहिलाय? तिकडची लोक वेगळी नाही, ते पण आपल्यासारखीच आहेत, पण त्यांना आपला माणूस कळला. ठीक आहे, पराभव झाला मोदी लाटेमध्ये, मान्य आहे. त्याच्यानंतर सगळ्या निवडणुका आम्ही जिंकलेल्या आहेत, एक निवडणूक नाही हरली. त्यांना त्यांचा माणूस कळला की हा माणूस आपल्याला कधी सोडणार नाही, आपल्यावर कधी संकट येऊ देणार नाही. आपल्यावर जर संकट आलं तर हा स्वतः ओढून घेईल, पण आपल्यावर कधी संकट येऊ देणार नाही, हे त्या माणसाने ओळखलं. आपण कधी ओळखणार? आपला जिल्हा, आपला तालुका असा फुकट देऊन टाकायचा यांची घरं चालवायला. अहो विचार करा, त्या कॅबिनेटमध्ये आज रत्नागिरीचा उल्लेख सुद्धा नाही. महाराष्ट्राच्या एवढ्या मोठ्या राज्यामध्ये एक प्रमुख आपला जिल्हा रत्नागिरी आणि त्या कॅबिनेटमध्ये आपल्या जिल्ह्याचा उल्लेख सुद्धा नाही. एक मंत्री आपलं नाव काढत नाही. भरपाई नुकसान किंवा काही असेल, महामार्गाचे पैसे, प्रकल्पग्रस्तांचे पैसे, कोणच भांडत नाही तिकडे. एकच माणूस होता, तो आपला narayanrane. आता त्या मंत्रिमंडळात कोण तसा राहिला नाही. मग कोणाकडे हात पसरवायचे? आयुष्यभर भिकाच मागायचे आपण. किती मंत्री दिले, खासदार दिले, विचार करा तो खासदार. अहो त्यांनी आज आपल्या जिल्ह्याला कुठे नाही आला पाहिजे होता. खासदार दिसत सुद्धा नाही, फक्त महामार्गाला लागून कार्यक्रम घेतो. हा वकोल्याचा मीटर चोर खासदार, तिकडे मीटर कापायचा वकोल्याला, आज तुम्ही खासदार करून टाकला. हा मीटर कापणारा आणि नंतर पैशाची ऍडजस्टमेंट करणारा खासदार तुमचा विकास करणार?
विचार करा. आज एक तरी प्रश्न मागच्या 4.5 वर्षामध्ये सोडवल्यासारखा सांगा मला, एक प्रश्न. शिवसेनेच्या नावावर आपण फक्त दुकान चालवलं, कोकणाला काही मिळालं नाही. 25 वर्ष झाली कोकणामध्ये शिवसेनेला. आज सर्वात जास्त महाराष्ट्रभर जर कुठे शिवसेना असेल तर ती रत्नागिरीमध्ये आहे. मग 25 वर्ष जर शिवसेना रत्नागिरीमध्ये आहे तर रत्नागिरी आज कुठे असायला पाहिजे होती? 25 वर्ष महानगरपालिका मुंबई ही शिवसेनेकडे सत्ता आहे. आज तिकडे मुंबई कुठे पाहिजे होती? 55% झोपडपट्टी आज मुंबईमध्ये झाल्या, 55%. सर्वात जास्त पाणी माफिया हा मुंबईत आहे. मराठी माणसासाठी शिवसेनेने जन्म घेतला होता, आज मराठी माणूस फक्त 18% राहिला आहे. 38% हे उत्तर भारतीय आहेत, म्हणून त्यांना आता राम आठवला. हे शिवसेनेला उगाचा रामाचा पुळका नाही आला, पण हनुमान यांना कधी माफ नाही करणार, कधी माफ नाही करणार. कारण हनुमानाला सगळं कळत असतं की खरा भक्त कोण आहे. ह्यांची लंका हनुमान जाळणार म्हणजे जाळणार, बघून घ्या तुम्ही. हनुमान यांना माफ नाही करत. अरे देशाचा प्रश्न आला, लोकसभेची निवडणूक आली की राम आठवतो. काल साहेब बोलले त्यांच्या भाषणामध्ये, महाराष्ट्राची निवडणूक आली तर मराठी माणूस आठवतो. अरे 500 किलोमीटर लांब इकडून मुंबई आहे, उद्धव ठाकरे दोनदा येतो आपल्या कोकणामध्ये आणि सांगतो कोकण माझ्या मनात आहे, कोकण तुझ्या मनात आहे, आणि वर्षातून दोनदा येतो. इथून 400 किलोमीटर मुंबई आहे, येणार कशाने? हेलिकॉप्टरनी. तुम्हाला वरतूनच टाटा करणार. आणि आपण फक्त आरी जायचं या शिवसेनेचं. अरे ठीक आहे, बाळासाहेब होते तेव्हा शिवसेना वेगळी होती, आता हे सगळे कावळे राहते, कशाला राहायचं त्यांच्या मागे? संपलं ते सगळं. वैभव होतं ते बाळासाहेबांचं होतं. हा फावड्या काय करू शकत नाही, लिहून घ्या माझ्याकडून. ते मुंबईची वाट लावली बघा. हे अयोध्याला राम मंदिर बांधायला चालले, इकडे बाळासाहेब ठाकरेंचं तिकडे स्मारक मुंबईत नाही बांधू शकले. हे साले अयोध्यात हे बांधणार आहेत, हे मंदिर बांधणार आहे लोक. पहिलं बापाचं स्मारक बांध. अहो ते जाऊ दे, स्मारक होईल तेव्हा होईल. ते आता जिथे ज्योत जळते ना तिकडे शिवाजी पार्कला, ती पण त्या ज्योतमध्ये जे तेल जातं त्याचा पैसा हा महानगरपालिका भरते.
यांचं वाटोळच होणार बघा. अरे वरती बसून बाळासाहेब बघत असतील, अरे साल्या तेलाचे तर पैसे दे, तेल पण महानगरपालिकेचं, आणि हे साले बांधायला साले स्मारक, ते पण कोणाचं? महानगरपालिकेच्या प्लॉटचं, महापौर बंगल्याचं. आणि महापौराला कुठे पाठवलं? प्राणी संग्रहालयात, त्या संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये पाठवलं. तो दिसतो प्राण्यासारखं, ते सोडून द्या, आता तो प्राणी संग्रहालयात राहणार, राणीच्या बागेमध्ये. कोण मुंबईचा महापौर राहणार? काय काय चाललंय, काय कळत नाही मला काय चाललंय. 12 मंत्री सत्तेमध्ये आहेत तरी सांगायचं की सरकार नालायक आहे, सरकार काय काम करत नाही. अरे मग बाहेर हो, मग कशाला राहायचं आतमध्ये? रोज सरकारवर टीका करायची पण सरकार सोडायचं नाही. रोज मुख्यमंत्र्यांवर टीका करायची पण नंतर संध्याकाळी फोन पण करायचा की साहेब मी तुमच्या बरोबर आहे, उद्या सांभाळून घ्या. ह्यांच्या सगळ्या फायली तयार आहेत, मुख्यमंत्र्यांनी बनवून ठेवल्या आहेत, पण मुख्यमंत्री बाहेर काढत नाही. मुख्यमंत्री बनायच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की मी या सगळ्यांना आतमध्ये करणार, अटक करणार. सगळ्यांच्या फायली भरून ठेवल्या त्या किरीट सोमय्यांनी, पण अजूनपर्यंत काढल्या नाहीत, कारण का सरकार टिकवायचंय. हे फक्त तुम्हाला समोर चित्र रंगवत बसणार की आम्ही विरोधात आहे, आम्ही जनतेसाठी. काय नाही हो, ह्याला काय जनतेचं पडलंय. हा कॅमेरा घेऊन जाणार तिकडे अयोध्येला, 4 फोटो काढणार, परत येणार, काय कुत्रा किंमत नाही जाणार त्याला तिकडे. पण आपण रत्नागिरीमध्ये का यांना एवढा भाव देतो मला काय कळत नाही. अहो इकडचा आमदार कधी दिसत सुद्धा नाही, कधी बोलत सुद्धा नाही. आज आमचा पण इकडे आमदार आहे त्या सभागृहामध्ये, मी विचारतो कधी कधी काय हा कधी बोलतो का नाही? niteshrane ला मी विचारलं, अरे आमचा संगमेश्वर चिपळूणचा आमदार काय बोलतो का नाही? बोलतो कोण आहे आमदार तिकडचा? अरे मला सदानंद चव्हाण. कोण आहे तो? अहो ज्याची महाराष्ट्राला ओळख नाही असे कुठले आमदार तुम्ही भिकारडे भरून ठेवले तो? अरे काहीतरी रुबाब पाहिजे, माणसाला बघून वाटलं पाहिजे. आज बघा ताफा फिरला फक्त संगमेश्वर मध्ये, वाटले का नाही राणे आले? अरे नावामध्ये वजन पाहिजे, ताफा बघून कळला पाहिजे. हे फक्त राणेच करू शकतात, इतर कोण करू शकत नाही. हे कोण येणार कधी अंधारात येणार, पाचवी आणि बारशे करणार आणि आमदार होणार.
हे सगळे शिवसेनेवाले हे साले चवली पावली चोर. हे फक्त गणपती आले की ते काय अगरबत्ती देणार, खडी साखर देणार. अरे मग ते काय देऊन तरी जा, खाऊन कुठे जातोस? अरे घरी येणार देणार काय तर टाकून जा. ते असे आपल्याला आमदार आणि खासदार मिळाले. बघा, तो खासदार मी अगोदर तुला मीटर चोरायचा तिकडे त्या वकोल्यामध्ये लुंगी घालून गटारावर, आणि मग जोडायला पैसे घ्यायचा. तिकडे त्या खंबटामध्ये 200 कामगारांचे, 800 कामगारांचे 200 कोटी रुपये खाल्ले. 800 कामगारांना देशोधडीला लावलं, त्याच्यापैकी जवळपास 600 कामगार हे कोकणातले आहेत. तुम्ही विचारा कधीही तिकडे. 200 कोटी रुपये कुठे गेले? अंजली दमानिया अजूनही केस चालवतायत, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे पण पार्टी आहेत, उद्धव ठाकरे पण आरोपी आहेत. 800 कामगारांचे 200 करोड रुपये खाल्ले या तुमच्या खासदाराने. बाकी त्याचं नाव उल्लेख करण्यासारखं काही नाही. तिकडे एकदा गेला होता सभागृहामध्ये आपली आबरू काढायला, माहिती आहे की नाही तुम्हाला? कोकणामध्ये त्या गारा पडल्या होत्या तेव्हा, आणि हा हिंदीमध्ये बोलायला उभा राहिला, आपला इकडचा काळ्या उभा राहिला, काय बोलतो? सभापती महोदय, हमारे कोकण में गारा पडा है. तर पुढे काय बोलू, गारा पडा है? त्या सभापतीला माहिती आहे गारा म्हणजे काय? अरे महाराष्ट्राला माहिती आहे गारा म्हणजे काय, सभापतीला कसं कळणार? मग कधी त्या ट्रेनच्या कुठल्या तरी ह्याला उभा राहतो, चर्चेला उभा राहतो, बोलता हमारा ट्रेन स्टेशन के ऊपर छपडा नहीं है. छपडा नहीं है ही भाषा झाली त्या सभागृहामध्ये बोलायची? अहो मधु दंडवते साहेब, बॅरिस्टर नाथ पै साहेब, त्यांना किती कठीण होत असेल वरती राहायला. बघा कसा खासदार निवडून दिला कोकणामध्ये. अहो काय त्यांची शैली होती, काय ते खासदार म्हणून हे करायचे, त्यांची कामं होती. आज हे कोकण रेल्वे देणारा कोण? ते आमचे स्वर्गीय मधु दंडवते साहेब. पण आज पण कोकण रेल्वे ही मी परवा त्या ज्याचा उल्लेख आता देसाई साहेबांनी केला, सर्वात जास्त जो फायदा होतो तो दक्षिणेमध्ये होतो. हे सगळे जे ट्रेन आहेत कोकण रेल्वेच्या नावाने चालणारे, हे सगळे जातात कुठे? दक्षिणेकडे जास्त जातात, त्याचा फायदा दक्षिणेला जास्त होतो. म्हणून मी सगळ्या प्रकल्पग्रस्तांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं, इथून पुढे त्यांना जे संस्थापक होते म्हणजे ते काय संचालक होते त्यांनाही सांगितलं की इथून पुढे ह्या 500 कुटुंबांचा जो काय पाठपुरावा आहे तो nileshrane स्वतः करणार, ह्यांना सगळ्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे.
नोकऱ्या मिळायला सुरुवात झाल्या. अनेक असे आपण प्रश्न हाती घेतले, अनेक स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातून आम्ही प्रश्न हाताळले. तो मच्छीमारांचा प्रश्न असू दे, महामार्गाचा प्रश्न असू दे, मिरिया बंदर, असे किती प्रश्न तुम्हाला सांगू, पण आता परिस्थिती वेगळी आहे. 2019 मध्ये लक्षात ठेवा, येतील परत बोक्यासारखे तुमच्याकडे मतं मागायला, पण आता ढुंगणावर लाथ मारून पाठवून द्या. इथून पुढे आपली पिढी खराब करू नका. इथून पुढे आपली पिढी खराब करू नका. एक पिढी नंतर 25 वर्षांनी उभी राहील आणि विचारेल की काय केलं तुम्ही 25 वर्ष अगोदर हे राणे आले होते, तिथे सिंधुदुर्गाचा त्यांनी कायापलट केला, मग जेव्हा रत्नागिरीत आले होते तेव्हा परत का पाठवलं, हे विचारायला जेव्हा एक पिढी उभी राहील तेव्हा त्यांना उत्तर द्यायला तुमच्याकडे काय नसेल. आणि म्हणून या भिकारड्यांना मतं देऊ नका. यांच्याकडे काय राहिलं नाही, हे सगळं स्वतःकडे वळून बसले, खाऊन पिऊन टरटरीत झाले, किडनी फेल होऊन पण परत जिवंत आहेत. लक्षात ठेवा, यांच्याकडे आता देण्यासारखं काय राहिलं नाही. पण उद्या आमची ही सगळी मुलं जेव्हा नोकरीसाठी बाहेर पडतील, शिक्षण घेऊन बाहेर पडतील, मला आता बीटेकचा एक विषय आला, एक प्रकल्पग्रस्तांचा विषय आला, रेल्वेचा विषय आला, तुम्ही काळजी करू नका, चिठ्ठ्यांवर नावं नव्हती. माझं भाषण संपल्यानंतर तुम्ही सगळे या सगळ्या प्रश्नांसाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष तुमच्या बरोबर उभा आहे. पण तुम्ही एकदा फक्त साथ द्या. आज बापू सुर्वे सारखे कार्यकर्ते आमच्या पक्षामध्ये सहज नाही आले. त्यांना दिसतंय उद्याची परिस्थिती बदलते, उद्या nileshrane इकडचा खासदार होणार म्हणजे होणार. बापू सुर्वे, तुम्ही काळजी करू नका. 2019 ला काही करीन मी, आकाश जमीन एक करीन, पण इकडचा खासदार मीच होणार. तुम्ही आज जशी साथ दिली, तशीच साथ द्या. या सगळ्यांचा सत्यानाश केल्याशिवाय मी राहणार नाही. यांची सगळ्या शाखा बंद करणार. हे शाखेच्या जीवावर उडत होते ना सगळे. मागे रत्नागिरीला एक प्रकरण झालं, आमच्या एका कार्यकर्त्याच्या अंगावर आला, शाखा बंद करून टाकली. 3 दिवस शाखा चालू नव्हती रत्नागिरीची. आता इकडची बंद करायची. पण जशी साथ मला रत्नागिरीत मिळाली तशी तुम्ही सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. नुसतं शाखा बंद करण्यापुरता नाही, ह्या शाखा बंद झाल्या तर मातोश्री सुद्धा बंद होण्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. तिथपर्यंत पोहोचायचं आपल्याला.
फक्त निवडणूक जिंकणं, फक्त निवडणूक जिंकणं, निवडणूक जिंकणं आपल्या समोर सर्वात प्रथम कार्य आहे, लक्षात ठेवा. निवडणुका जिंकला नाही ते ताफे असे फिरून काय उपयोग नाही. हे असे ताफे येणार आणि जाणार. पण तुम्हाला पाहिजे असेल nileshrane तुमची सेवा करण्यासाठी 24 तास इथे उभा राहिला पाहिजे, तर त्याच्यासाठी जिंकला पाहिजे. आणि मग तुम्हाला जे मागायचं असेल, nileshrane नाही दिलं तर परत कधी मत मागायला सुद्धा येणार नाही, लक्षात ठेवा. मत मागायला नाही येणार. मला देवाने सगळं दिलं. अहो narayanrane सारखा वडील दिला, दुसरं काय मागायचं होतं मला? म्हणून माझ्याकडे आता मागण्यासारखं देवाकडे काही नाही. पण ज्या वडिलांना माझ्या या कोकणातली एवढी पदं दिली, मुख्यमंत्री केलं, विरोधी पक्ष नेता पद दिलं, त्या कोकणासाठी, त्या मातीसाठी काहीतरी करत मरायचं एवढंच फक्त डोक्यामध्ये आणि मनामध्ये आहे. त्याच्यासाठी तुम्ही साथ द्या, एवढीच विनंती करण्यासाठी आम्ही सगळे इकडे आलो. माझ्याकडून तुम्हाला काही दिवस रात्र, बापू सुर्वे जसं बोलले, 24 तास आमच्या कुठल्याही सहकार्याला विचारा, 24 तास निलेश राणेचा मोबाईल चालू असतो आणि पीए उचलत नाही, nileshrane स्वतः उचलतो. तुम्ही सगळे आज बापू सुर्वे ज्या पोटतिडकीनी त्यांनी हे सगळं मांडलं, मी आज माझ्या जिल्हाध्यक्षाशी बोलून आलेलो आहे की मला <clears throat> संगमेश्वर तालुक्याला तालुका अध्यक्ष बदलायचा आहे आणि तो बदलून मी बापू सुर्वे यांना करतोय, ती आज मी जाहीर करतो. त्याचं पत्र देखील मी आणलेलं आहे. तर बापू सुर्वे यांनी पुढे यावं आणि मी त्यांना ते पत्र व त्यांना बुके देऊन.